एक तरुण बागेत काम करीत होता सूर्य डोक्यावर आला तरी त्याचे बागकाम संपत नाही हे पाहून त्याची आई घरातून ओरडली अरे गोविंदा ऊन किती रणरणत आहे घरात ये ना वाटल्यास उरलेलं काम संध्याकाळी कर दोन तीन वेळा सांगूनही आपला मुलगा आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाही असं पाहून त्या बाईने आपल्या चार पाच वर्षाच्या नातवाला म्हणजे उन्हात बागकाम करणाऱ्या मुलाच्या मुलाला उचललं आणि बागेत असलेल्या आपल्या मुलापाशी नेऊन ठेवलं आपल्या मुलाला उन्हात आणून ठेवल्याचं पाहून त्याचा पिता आपल्या आईवर भडकून म्हणाला आई, आई अगं ऊन किती तापलं आहे आणि चंदूला तू इथे उन्हात आणून ठेवलंस त्याला उन्हाचा त्रास नाही का होणार त्या तरुणाची आई मुद्दाम म्हणाली ऊन लागलं तर लागलं त्यात विशेष काय आहे तो तरुण म्हणाला आई तो माझा मुलगा आहे त्याला ऊन लागते म्हणून नुसता त्यालाच त्रास होत नाही तर त्याला होणाऱ्या त्रासामुळं माझ्याही जीवाची तगमग होऊ लागली आहे यावर आई म्हणाली मग गोविंदा तू असं विचार कर की तुझ्या या मुलाला ऊन लागताच जशी तुझ्या जीवाची तगमग सुरू झाली तशीच तगमग तू मगापासून उन्हात काम करीत असल्यामुळे माझ्याही जीवाची तगमग होत नसेल का वृद्ध व प्रेमळ आईचा हा बिनतोड युक्तिवाद ऐकून गोविंदा निमूटपणे कुदळ कोयती उचलून बॅगेतून हसत हसत घरात गेला तात्पर्य स्वतः पालकाच्या भूमिकेत गेल्याशिवाय आईवडिलांचे प्रेम माया काळजी कळत नाही तर मित्रांनो ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट करून कळवा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद